शेतजमिनीची हद्द, जमिनीचा बांध कायम करण्याकरता हद्द कायम मोजणी हा पर्याय आहे. हद्द कायम मोजणी ही शासनाच्या भूमी अभिलेख कार्यालयाकडून करून दिली जाणारी मोजणी असते. मात्र सिन्नरच्या भूमी अभिलेख कार्यालयाकडून तालुक्यातील कोनांबे येथील गट नंबर 677ची मोजणी करण्यात आली खरी, मात्र या मोजणीत मोठ्या प्रमाणावर तफावत आढळल्याने आणि हे प्रकार इतरही गटाच्या मोजणीत आढळल्याने संतप्त जमीन मालकांनी मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यास धारेवर धरत रात्री उशिरापर्यंत त्यांना तेथेच रोखून धरण्यात आले. शासनाच्या भूमी अभिलेख कार्यालयाकडून आपल्याला हद्द कायम मोजणी, भूसंपादन संयुक्त मोजणी, निमताना मोजणी, पोट हिस्सा मोजणी, कोर्ट कमिशन मोजणी, कोर्ट वाटप मोजणी, बिनशेती मोजणी अशा विविध प्रकारच्या जमिनीच्या मोजण्या गरजेनुसार रितसर मोजणी फी भरून घेता येते. त्यानुसार तालुक्यातील कोनांबे शिवारातील गट नंबर 677ची मोजणी 7 महिन्यांपूर्वी गोकुळ डावरे यांनी रितसर करून घेतली होती. मात्र त्यानुसार 2014 साली मोजणी करून 684 जमीन हद्दीत 2 मजली बंगला बांधण्याचे काम सुरू केले. मात्र मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी भूमी अभिलेख कार्यालयातून शेजारी असलेल्या सामूहिक गट नंबर 677ची मोजणी करण्यासाठी आलेले अधिकारी आनंद बागडे आणि त्यांच्या समवेत चेतन कोठावदे यांनी गोकुळ डावरे यांनी बांधलेला बंगला हा 50 ते 60 फूट गट नंबर 677च्या हद्दीत असल्याचे सांगताच मोजणीची फी रितसर भरून प्रत्येक वेळी हद्द कशी बदलते असा प्रश्न विचारत संबंधित अधिकाऱ्यास वरिष्ठ अधिकारी येईपर्यंत रोखून धरण्याचा इशारा दिला. गोकुळ डावरे यांनी सदरील स्वतःच्या मालकीच्या 684 गट नंबरमधील जागेत बंगला बांधण्यासाठी विंचूर दळवी येथील कॉर्पोरेट बँकेतून 7.5 लाख रुपये कर्ज घेतले असून त्याचे लोन देखील पूर्ण झाले. आतापर्यंत 677 ही सामूहिक जमीन व 684 ही स्वमालकीच्या जमिनीचे 3 वेळा मोजणी फी भरून देखील दरवेळी तफावत आढळत असल्याने व मोजणीस आलेल्या अधिकाऱ्याची उडवाउडवीची भाषा पाहून त्यांनी हा पवित्रा स्वीकारताच व आनंदा बागडे यांच्या समवेत आलेले इसम चेतन कोठावदे यांना ओळखपत्र विचारताच मी फक्त सोबत आलो आहे, मी अधिकारी नसल्याचे सांगत यात काहीतरी वेगळा प्रकार असल्याचा संशय व्यक्त करत संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी येईपर्यंत दोघांनाही न सोडण्याचा निर्णय घेत या प्रकरणात योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी येथील गोकुळ डावरे, राजेंद्र डावरे, बाळासाहेब डावरे, चंद्रकांत डावरे, जनार्दन डावरे, किरण डावरे, संदीप डावरे, नंदू डावरे, अलका डावरे, मनीषा डावरे, शोभा डावरे, प्रमिला डावरे आदींनी केलाय. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी अर्जदार गोकुळ पांडुरंग डावरे. मी 677 गट नंबरचे कमिशन भरलं होतं. त्या कमिशन झालं, झाल्यानंतर आज हद्दी खुणा दाखवण्यासाठी ते आले, तर त्याच्यानंतरच लगतच माझा 684 गट नंबर आहे, त्याचा 684 गट नंबरचं पण मी कमिशन भरलेलं होतं. याच्या आधी मी शेजारी 677मध्ये जी विहीर चालू होती ती विहीर मी बंद केली आणि मी 684 गटाचं कमिशन भरलं. कमिशन भरल्यानंतर ती विहीर त्यांच्याच हद्दीत असल्यामुळं मी त्यांना ती विहीर खणून दिली आणि त्याच्यानंतर मी माझं बंगल्याचं पूर्ण काम केलं. आज तो बंगला 35 लाखाला मी पूर्ण काम केलेलं आहे. मी त्या बंगला बांधण्यासाठी कॉर्पोरेशन बँक विंचूर जवळ यांच्याकडनं कर्ज घेतलं होतं, ते कर्जही मी आत्ता नील केलेलं आहे. परंतु आज जे 677 गट नंबरची मोजणीच्या ज्या खुणा आलेल्या आहे त्या खुणांमध्ये पूर्ण 677 गट नंबरमध्ये माझा पूर्ण बंगला जातोय. तर झालेली ही तफावत ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि मी ज्या दिवशी हे मोजणीसाठी आले होते त्यावेळेसही त्यांना माझी 684ची नक्कल दाखवली होती, आजही त्यांना दाखवतोय. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ऑफिसला या, ऑफिसला अर्ज करा. तर याच्या संदर्भात याच्या आधी मी 600, 591, 592 या गट माझेच आहे, त्याच्यातही बी तफावत फार मोठ्या प्रमाणात होती. त्या ठिकाणी आम्ही 8-8, 9-9 लाख रुपये खर्च करून द्राक्ष बाग दुसऱ्याला सोडून दिले, काही तोडल्या गेले आणि त्यावेळेसही तफावत झाली होती. तर त्या मोजणी संदर्भात मी अर्ज केला होता, तो अर्ज आता माझ्या पूर्ण हातात आहे, त्याची पोच आहे त्याची. तर 3/4/2023ला मी तो अर्ज केला होता. त्याच्यानंतर मी वारंवार ऑफिसला शिंदे सरांना भेटलो, जोशी सरांना भेटलो, गायकवाड सरांना भेटलो, सगळ्यांना भेटलो, परंतु त्याच्यातून आजपर्यंत मला कोणताही न्याय मिळाला नाही. त्यामुळे मी आज या लोकांना इथून जाऊ देणार नाही. उद्या 11 वाजता मी यांना माझ्यासोबत घेऊन सिन्नरच्या भूमी अभिलेखमध्ये जाईल आणि त्यानंतर जो काही निर्णय लागेल तो त्या उद्या लागेल. आणि जर यांना निकाल लावायचा असेल तर तो उद्याच लागला गेला पाहिजे, कारण की तुम्ही जसं आम्हाला म्हणता अतितातडीची मोजणी भरायला तुम्हाला एवढी फी लागेल, तर मग हे जे चुकलंय हे माझं मानसिक टेन्शन, माझं मानसिक त्रास हा खूप मोठा आहे. मला रात्रभर झोपही लागू शकत नाही. मी रात्रभर त्यांच्या समोरच, त्यांच्या जवळच बसणार आहे. मी त्यांना कुठल्याही प्रकारची मारहाण करणार नाही, कुठल्याही प्रकारचं काहीच करणार नाही. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी आता इथंच बसणार आहे आणि माझ्यासोबत माझे आजूबाजूचे सहकारी पण इथंच बसणार आहे. आणि तोपर्यंत आणि याच्या आधी जे अर्ज दिलेले, याच्या आधी लगातार 3 अर्ज दिलेले, त्या सर्वांची तारीख 3/4/2023 आणि त्यांचा पोच पण माझ्याकडं अवेलेबल आहे.
आणखी दोन अर्ज आहे म्हणा.
आणि मी जोशी सरांना भेटलो आहे. हे त्यांचं आत्ता माझं म्हणणं असं आहे का त्यांच्या वरिष्ठांनी इथं यावं, इथं झालेली सत्य परिस्थिती पाहावी, काय झालं आहे काय नाही ते तिथून अर्ज फोनवर सांगता, त्यांना काढून द्या, आम्ही उद्या करू, आम्ही परवा करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, ते काहीच करते नाही. तिथं गेल्यानंतर त्या मॅडम म्हणत्या एका नंबर या, बाकीच्यांनी बाहेर थांबा.
आणि महिन्यानं परत फी भरा म्हणते.
आणि महिन्यानं आता मी या 600, 592, 593चं विचारायला गेलो तर ते म्हणतात तुम्ही सर परत पुन्हा फी भरा आणि पुन्हा तुम्हाला आम्ही मोजणी करून देतो. आता शेजारचा जो ज्याच्याकडे माझा बंगला गेलाय तो म्हणतो बंगला सोडावाच लागेल तुला, तू माझी विहीर बंद करेली. म्हणजे मी त्याच्याशी परत वाद घालायचा. उद्या यांची मोजणी येणार, मोजणी त्या बाजूला जाणार, परत तो मला म्हणणार का तू पैसे भर, साहेबांना पैसे दिले असेल म्हणून ते असं झालं. म्हणजे आम्ही असं हेच करीत बसायचं का आजपर्यंत?
आणि जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत मी या साहेबांना इथून सोडू शकत नाही. माझ्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला तरी त्याला मी समर्थ आहे. त्यातली एकही गोष्ट खोटी असली तर मी उद्या तुम्ही म्हणशाल तिथं फाशी घ्यायला तयार आहे. पण अजून एक असं आहे का 2 आणि 4 वर्ष झाल्यानंतर मोजणीमध्ये तफावत येते. मग आम्ही इमारती बांधायच्या का न बांधायच्या, आम्ही घरं खणायचे बांधायचे का न बांधायचे, विहिरी खणायच्या का न खणायच्या. सिटीमध्ये जर एवढा मोठा डिफरंट झाला तर ते किती ते होईल. आणि समृद्धीची मोजणी झाली, एक इंचाचा सुद्धा फरक पडला नाही. फक्त शेतकऱ्याला जर वेठीस आणून या गोष्टी करायच्या असेल
कुणी विचारच करीत नाही.
आणि प्रत्येक वेळेस फी भरायची, प्रत्येक वेळेस फी भरायची, फीला पैसे आणायचे कुठून?
अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे,
आणि जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी ते ऑफिसमध्ये येऊन बसणार आहे उद्या उपोषणाला. आणि आज मी या साहेबांना इथून सोडू शकत नाही.
डावरे, राहणार कोनांबे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी याच्या अगोदर 595ची मोजणी केलेली होती. त्याच्यातही बी तफावत आल्यामुळं आम्ही अर्ज दिलेला आहे. ते बी हद्दी बरोबर नाही आहे. आणि त्याच्या अगोदर आमचा 601 आणि 602 मध्ये आमचा द्राक्ष बाग होता. तो द्राक्ष बाग दुसऱ्यांना गेल्यामुळं आम्ही तो द्राक्ष बाग तोडून घेतला, एंगल उपटून घेतले आणि ज्यांना गेला त्यांच्या ताब्यात देऊन टाकला. आणि आता सध्या आमचे 601 आणि 602 हे डोंगराला क्षेत्र आलेलं आहे. अजून आम्ही ते वैथीसुद्धा केलेलं नाही आणि चालू जमीन सोडून आता आम्ही सध्या डोंगराला आमची हद्द आलेली आहे, तरी ती मान्य केली. आणि आता पुन्हा ही जी 677ची मोजणी झाली याच्यात एक खूप तफावत आहे, त्याच्यामुळे ही मोजणी आम्हाला मान्य नाही आहे. आणि भूमी अभिलेख वाल्यांना सर्वांना विनंती करून सांगतो की मागचेही 2 अर्ज आणि आज 677चाही बी पुनर्विचार करून तुम्ही योग्य न्याय द्यावा, हीच आमची विनंती आहे.
नमस्कार, मी योगेश शिवाजी डावरे, मुक्काम पोस्ट कोनांबे. माझी गट नंबर 675 मी मोजणी टाकली होती. ती मोजणी वीर भाऊसाहेबनी मोजली, तर त्या मोजणीमध्ये 3 बिघ्याची तफावत झालेली आहे. सदर मोजणी मला पुन्हा करून देण्याकरता मी अर्ज केलेला आहे त्यांच्याकडे डबल चक्कर घातले, पण त्यांनी मला सांगितलं का तुम्हाला डबल मोजणी करावं लागेल. मी आता डबल मोजणीला पैसे भरायचे कुठून? अर्जंट मोजणी ते 10-10 हजार रुपये ते मागतात आमच्याकडं. आम्ही परत द्यायचे कुठून? मोजणीवाल्यांना, मशीनवाल्यांना वेगळे पैसे, मोजणीवाल्यांना वेगळे पैसे द्यायला लागत आम्हाला. आम्ही करायचं कुठून? तर आम्हाला सदर मोजणी आम्हाला पुन्हा परत करून द्यावी ही विनंती.
ची मोजणी व्हायले बरं का, तर त्याच्यानंतर त्यांनी आजोबाच्या 2 मोजण्या झाल्या, तर त्या दोन्ही मोजणीवाल्यांनी चुकीचं दाखवलं आणि त्यांनी जी मोजणी ते त्यांनी 4 मोजण्या भरल्या होत्या अगोदर. त्यावेळेस आमचं 6 वर्ष कोर्टात भांडण चालू होतं. तो निकाल आमच्या बाजूने दिला आणि त्यांनी आत्ता परत मोजणी केल्या होती, परत पुन्हा खाली दाखवलं. त्यांनी एवढे दगड लावले का JCBला हालणार नाही, एवढे मोठे फोकल्यांना दगड लावले. तर ते हे जे ज्या आपले ते गायकवाड साहेब का हा त्यांच्याकडे गेलो ती नक्कल घेऊन, ते म्हणून 25 वर्षे झाली. तुम्ही सांगा ते ट्रॅक्टरनं दगड लोटले का जे JCBनं फोकल्यांना कशी तरी ठेवेल, ते ट्रॅक्टरनं लोटले का मला सांगा.
दत्तात्रय डावरे, राहणार कोनांबे. माझं क्षेत्र 677मध्ये आहे. तर आमचे अर्जदार गोकुळ पांडुरंग डावरे यांनी अर्ज केला होता मोजणी संदर्भात 677च्या. तर आज मोजणी होऊन गेली. आज हद्दी दाखवायचं काम होतं. तर त्या संदर्भात आज बागडे साहेब आज प्रत्यक्ष जागेवर हजर होते. त्यांनी खुणा दाखवल्या. तर खुणा दाखवल्या संदर्भात त्यांनी त्या खुणा काही सर्व शेतकऱ्यांना मान्य नाही आहे. त्यामध्ये बरीच मोठी तफावत आहे. कोणाच्या क्षेत्रात कमी जास्त अंतर पडतंय, तर कमी जास्त अंतर 1-2 फुटाचं ठीक आहे, पण काही ठिकाणी 50-50 फुटाचा फरक पडतोय. हे शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे. हे चुकीचं आहे. हे असं झालं नाही पाहिजे. यामध्ये शेतकऱ्यांमध्ये वाद होतील. शेतकऱ्यांचे संबंध त्यांच्या अंतर्गत चांगले असतात. हे असं जर कमी जास्त झालं तर त्यांच्या शेतकऱ्यांमध्ये भावबंदकीचं प्रमाण वाढेल, भांडणं वाढतील, मारामाऱ्या वाढतील. असं हे दाखवणं चुकीचं आहे. तर माझी भूमी अभिलेख ऑफिसला विनंती आहे की त्यांनी तातडीची उद्या मोजणी करून परत हे जे क्षेत्र आहे फेरमोजणी करून आणि आहे त्या स्थितीत परत दाखवावं अशी मी त्यांना विनंती करतो.